नमस्कार, आज दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस वार बुधवार. सर्व शेतकऱ्यांचं K D Choudhary डाळिंब यार्ड Nashik या ठिकाणी चर्चा स्वागत. बाजारभावाच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये आपण रोजच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेत असतो. आता हे शेवटचे जे कच्चे माल आहेत, हा जो माल आहे हा बारा रुपये किलो गेलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरची जी साईज आहे हे चार नंबर ही पंचवीस रुपये किलो गेलेली आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे चाळीस रुपये किलो गेलेलं आहे. आपण बघू शकतो हे चाळीस रुपये, हे पन्नास रुपये आणि वरती एक नंबर जे आहे हे साठ रुपये गेलेलं आहे. आता चांगला माल आहे. गोटी जर बघितली आपण ही अठ्ठावन्न रुपये गेलेली आहे, पूर्ण एकदम पाच नंबर आहे, अठ्ठावन्न रुपये. त्याच्यानंतर तीन चार नंबर जे आहे ते शहाऐंशी रुपये गेलेले आहे. माल बघू शकतो आपण साईज शहाऐंशी रुपये. माल एकदम चांगला कलरचा आहे, एकशे सात रुपये, एकशे सात रुपये तीन नंबर. दोन नंबर जे आहे एकशे सतरा रुपये, साईज एकदम कमी आहे, एकशे सतरा रुपये. आणि एक नंबर जे आहे ते एकशे तीस रुपये गेलेले, एकशे तीस. आता हे जर बघितलं हा चांगला माल आहे. ही जी गुटी जी आहे ही पाच नंबर गुटी एकदम छोटी साईज आहे, सदोतीस रुपये गेलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती जी आहे ही एक गेलेली आहे, हे जे चार नंबर आहे हे एकोणसाठ रुपये गेलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे आपण बघू शकतो हे पंच्याहत्तर रुपये गेलेलं आहे. ही साईज आहे पंच्याहत्तर रुपये गेलेलं आहे. एक नंबर दोन नंबर जे आहे हे नव्वद रुपये गेलेलं आहे, हे नव्वद रुपये. आणि एक नंबर जे आहे हे शंभर रुपये गेलेलं आहे. आता हे जर बघितलं खरडा माल आहे, हा गुटी जी आहे पाच नंबर एकोणतीस रुपये. त्याच्यानंतर हे चव्वेचाळीस रुपये. रेटमध्ये नक्कीच आपल्याला वाढ दिसेल. हे चव्वेचाळीस रुपये. हे जे आहे हे सत्तावन्न रुपये गेलेलं आहे, हे सत्तावन्न रुपये. त्याच्यानंतर हे आहे एकाहत्तर रुपये, हे एकाहत्तर रुपये गेलेले आहे. आणि एक नंबर जे आहे हे सत्याहत्तर रुपये गेलेले आहे, सत्याहत्तर रुपये. हे पाच नंबर जी गुटी आहे ही एकोणसाठ रुपये गेलेली आहे. त्याच्यानंतर चार नंबर जे आहे ही बघू शकतो आपण ऐंशी रुपये गेलेले आहे, ऐंशी रुपये. त्याच्यानंतर हे जे आहे हे अठ्ठ्याण्णव रुपये गेलेले आहे, अठ्ठ्याण्णव रुपये. नंतर दोन नंबर जे आहे एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये गेलेले आहे. आता नवीन मधला माल आहे हा, ही गोटी जी आहे त्याची पाच नंबर एकोणसाठ रुपये. नवीन माल आहे हा, कडक माल आहे, एकोणनव्वद रुपये. त्याच्यानंतर तीन नंबर एकशे दोन रुपये, त्यानंतर एकशे दहा रुपये, थोडा खडा खडा टाईपचा माल एकशे दहा रुपये. आणि वरती जे आहे एकशे पंचवीस रुपये. आता आपण हा कमी कलरवाला माल आहे, हलका नॉर्मल डांबरे आहे, त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस रुपये गोटी, त्यानंतर सत्तर रुपये गेलेले. तीन नंबर जे आहे सत्याऐंशी रुपये गेलेले, दोन नंबर पंच्याण्णव रुपये गेलेले, हे पंच्याण्णव रुपये. आणि एक नंबर जे आहे शंभर रुपये गेलेले. ते पाच नंबर गुटी आहे, नवीन माल आहे, साठ रुपये गुटी गेलेली आहे. त्यानंतर पंचेचाळीस रुपये गेलेले. त्यानंतर हे जे आहे चौऱ्याण्णव रुपये गेलेले, हे एकशे बारा रुपये, एकशे बारा रुपये. वरती जे आहे एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये गेलेले. खरडा माल आहे, खरडा मालाची गुटी आहे अडतीस रुपये गेलेली आहे. वरती त्याच्यानंतर हे आहे पंचेचाळीस रुपये चार नंबर. तीन नंबर जे आहे साईज बघू शकतो आपण, हे सत्तावन्न रुपये गेलेले. दोन नंबर जे आहे साठ रुपये गेलेले, हे साठ रुपये. एक नंबर जे आहे हे पासष्ट रुपये गेलेले, पासष्ट. हे बघितलं आपण खरडा जो आहे सेहेचाळीस रुपये गेलेला आहे. त्यांचं एक गुटी आहे पाच नंबर बावन्न रुपये. हे जे आहे तीन चार नंबर हे शहात्तर रुपये. त्यानंतर हे चौऱ्याऐंशी रुपये, हे चौऱ्याऐंशी रुपये. आणि हे जे आहे हे नव्वद रुपये, नव्वद रुपये. आणि एक नंबर जे आहे हे शंभर रुपये गेलेले, खरडा माल आहे.